आणली बघा बायकून मसर, मी राखत होतो शेरड. हो का, ही शेरड आहे ती, मसर आहे ती. आता राख म्हणलं तू.
कुठे चालला तुम्ही आता?
आता ती आपली पोरं आणाय नाही ती शाळेतनं.
नाही नाही, आता तुम्ही सकाळी पोरं खेळत होती त्यातली का बरं वाढून घेतली? आता तुमची पोरं म्हणताय, आपली पोरं म्हणजे त्यांची पोरं तिथे ठेवायची का? खुशाव करायचं नाही हो. तुम्ही स्वतः खुशाव करताय आणि परत म्हणताय यानं खुशाव केलं वे.
ए त्यानं मला पैशाचा हिशोब दिलाय का?
अहो हिशेबाचा लेकरावर ताव काढायचा नसतो, कळलं का?
नाही नाही नाही, मला त्याचं पटत नाही. त्यानं पैसे दाबले.
नाही नाही, काल आता ती जेवाय गेली तिकडं, ती तुमची पोरगी घेऊन गेली का नाही?
मग हा हा मग माझा बापू ते नेलं नाही ना.
बापू लेकराला मी ठेवून घेतला होता.
काय मला माझी कोण मला सांगितलं होतं कोणी आधी.
आ हा सांगितलं होतं.
हा
मग तुम्ही मला का बरं सकाळी सांगितलं मी पोरं वडून आणली ती म्हणून? हा बोंबलं तुझा की तुझा निकाल झाला तिचा.
मी का बरं सांगू? सगळं मी तुला सांगत बसू?
नाही नाही,
मी जेवायला चाललेलो आहे, मी खायला निघालेलो आहे, मी शाळेला चाललो आहे, सगळं सांगत बसू का?
आता शाळेला जायला का बारकांना नुला बाल नाही तुम्ही.
सगळं तुला सांगत बसलो तर भाव माझे वाट लावून टाकेल. हाई गवा दाबून येईल पाक.
अहो मला दावलं, मला सांगितलं नाही म्हणून तर तुमच्या वेळ आली.
आले हात, हो हो आले हात.
सगळ्या भावानं गबाळ दाबलं, आता बोलायला लागला.
मग आता असं कर, शर्ट राखून मी दमलूया. तू आता मसर आणली ती, असं कर, मी शर्ट मसर राखतो, बरोबर आहे का?
हम्म हम्म
आणि आता तुला बी काय काम नाही, तुझा बी व्यायाम झाला पाहिजे, बरोबर आहे का?
हम्म हा हा
तू आता चालत जा आणि येताना पोरं निवांत घेऊन ये, व्यवस्थित होतंय.
म्हणजे मी घरी बसून आले वाटतं का तुम्हाला?
अगं घरी बसून फायदा नाही, तू व्यायाम झाला पाहिजे का नाही सांग बरं?
आवाज सकाळी घालून आली पोरं मी.
मग अजून व्यायाम झाला पाहिजे तुझा.
काय व्यायाम करून करून माझा पाय होत्याला गुडघ्यात जातेल, गळ्यात जातेल पाय माझं.
तसं कसं जातं, काम केलेलं कधी वाय हे होत नाही. आणि कुठे गेला ते निलिया?
माझी मी निल्या बसलाय घरात, काय करतोय घरात बसलाय?
घरात बसलाय.
हम्म
ह्यातलं मसरू शिरडू अजिबात द्यायचं नाही त्याला. हा आपली पोर तर आज नेलंय ती.
अय मित्रांनो, शारदाला खंडवा काय जाय आमच्या, कोण गिऱ्हाईक असलं तर बघा.
हा इकायचंय का दोस्तानो?
होय होय काय जाय, कारण मला तर काय होत नाही, ती दोघं तर बघत नाही. ती ही नवराई म्हणतोय गुडघा दुखायला लागलं, तर आता मला बी होत नाही, इकायचं आहे डायरेक्ट.
मग ठेवून तर काय करायचं? बायको म्हणते ना इकायचं आहे, तर दोस्तानो इकायचं आहे. बायको बोले तर हनुमंतराव करे. हा
ऐकणार आहे मी, खरंच खंडवा ऐकणार आहे. कोण गिऱ्हाईक असलं तर लवकर या माझ्या शर्टासाठी.
इकायचं, पण इकलेलं पैसे माझ्या खिशात.
माझ्यापाशी तुमच्या पाशी जाणार नाही, तुमच्या खिशातलं वडून भाव नेऊ शकतो, पण माझ्यापासलं कोणाला नेऊ शकत नाही.
ए माझ्या खिशात ठेवलेलं पैसे मी लगेच तुला गुंतवून सोनं करणार.
होय सोनं करताय.
आणि तुझ्या मनातली इच्छा.
नाही नाही.
एक वर्ष झालं तू झुरती आहे त्या सोन्यासाठी, ती सगळं तुला साकार होणार आहे.
हा. हो.
सपनातलं सोनं तयार होणार आहे तुझ्यात, लक्षात ठेव.
होय होय.
खांडव्याचा पैसा असं खर्चून जाते म्हणून गुंतवून टाकायचं.
हम्म.
आणि एकदा आपल्याला सोनं झालं ना त्याला काही दे नाही, शेरड संपवायची, वाटणी मागती सगळं संपून टाकायचं.
नाही नाही शर्ट खरंच काय देते बरं का, पण मेन म्हणजे काय देते काय देते गिरायक असलं हो का.
हम्म. दोस्तानो शेरडाचा खांडवा ऐकायचा आहे.
खंडवा दावा खंडवा दावा इकडं
अवा असा खांडवा आहे बघा. तुम्ही म्हणसाल अजून ह्यांनी दाखवलं नाही. हा ही मसाला शेरड हिंडती ती, आणि एक नंबर खांडवा आहे तुम्हाला सांगतो. मसाला शेरड हिंडती ती, अशी मोकळी सोडली ती हिंडती ती, आणि बोलवली बी मागे यायची ती.
थोडी खराब झाली ती बरं का.
हा थोडी खराब आहे ती, काय इकडं तिकडं करून सौदा करून तुम्हाला दिला जाईल, बरोबर आहे का नाही?
हम्म. होय होय.
आणि तसं आडपाटा काय आणायचं काही काम नाही, कारण का पैसे घ्यायचं. कारण का तुम्हाला सांगतो प्रत्येक वेळी वाटणी वाटणी वाटणी, मी राखून राखून दमायचो, माझी बायको दमायची, आणि त्या आयटीत बसून खाती. आयटीतच बसली ती की काय काम करते ती का?
मग काय ऐकलं असंच काम आहे त्यांचं.
तर खांडवा ऐकायचा आहे, माझ्या बायकोने निर्णय घेतलाय म्हणून मी पण आहे.
घेतलेला माझा निर्णय खराच असतो आणि मी खंडवा विकणार आहे.
हा
कोणाला न्यायचा असेल तर लवकर संपर्क साधा माझ्या संग.
हा आणि आल्यानंतर व्यवहारात इकडं तिकडं केलं जाईल, असं बी नाही गेलं तुमचं हेलपडा होईल. हेलपडा होऊ देत नाही. इकायचं आहे म्हणजे इकायचं आहे. बरं आता आपली पोरांचं काय करायचंय, पोरं तिकडं पाचला शाळा सुटली का घोळ होयाचा.
तुम्ही जाताय का मग?
तू जा की
नाही तुम्हाला चालाय का? तुमचा निकाल होतोय बे सारा बाजूला तुम्ही.
जा चालत मग.
नाही नाही मी जात नाही बाबा. अह, मी जात नाही. मला मी का बरं जाऊ?
अगं मी शेरडन मसर खांडवा मी गड्यागत ऐकतोय, तुला एकटं ऐकतोय.
मी राखते आवा गड्याला ऐकत नाही पण बाईला ऐकतोय, ध्यानात राहू द्या.
ए तुला इथं ऐकणार, तू लोकांच्या धानात शिरवशील, तुला मसर शेडायला पाहिजे
हा धान इथं काय इथं मग काय आली काय कडवाळ आलं या आ धान असायला.
म्हणजे मीच जाऊ.
तुम्हीच जावा, मी जात नाही. मी शेरडा खंडवा मसराचा सगळा राख.
बरं, जातो.
हम्म. आता काय पाय गळ्यात आलं का? आ नाही नाही मग अहो मग कुस्तार तुला असं असं चालत होता, आता बघा असं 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 काठी देऊ काय आणून?
अगं गुडघा खरंच दुखा लागलाय,
आ
लय अवघड झालंय का भावानं, वाईट दिवस आणलं माझ्यावर.
काय वाईट दिवस आणलं.
तुझं ऐकलं असतं तर माझं कल्याण झालं असतं, तुझं ऐकलं नाही म्हणून आज असलं दिवस आणलं.
आव लवकर स्वतःच्या डोळ्यात तर उगाडलं नाहीतर सगळं बरबाद झालं. उगाडलं नाही तर बरं झालं. देवाकडे माझी तेवढीच विनंती.
पिशवी देऊ तुला आता म्हणते पोर आणायचा तू,
कशाला असं तुम्ही चालल्यावर तुम्ही पोचताय का?
मग तू जा की आता वाटणी, मग जमी राखतो आता.
मला तुमच्या गुडघ्याला पायाला जरा हेच व्हायला लागलं.
अगं
नाही नाही मी मोहर गेला तुम्ही तर तर चालता ना.
नाही नाही खरंच
अहो मी आता माझं गेला तर तर चालत होता.
दिसते नाही क्वार्टर, पाण्याची क्वार्टर आहे दोस्तानो.
होय क्वार्टर पाण्याची क्वार्टर आहे. काय तर वैताग आणलाय मला, नको नको झालाय जीवावर. सकाळी पोरग रडकून द्यालता, मला लय वाईट वाटलं. पोराचं पोरगा पाच पाच वर्ष पोरग आहे, पळताय खरं की ते मशान मोहीम पशी ती काही काही झालं तिथनं चालू वाटेना.
पोरग तर लय पळतय, तुझ्या पुढं पळतय ती. आहारे हो हो,
हा ना माहीत पळावायचं
पुढं जायचं नाही अजिबात.
हं
तर मालकानं सांगितलं हिंडायचं हिंडायचं, नाहीतर लगेच बाजारला.
हिंडायचंच. होय मसराई काय जी शेरडा.
आधी काही मग पुन्हा मसराचा निर्णय येत असताना तर तुम्ही तयार राहा खरेदीसाठी.
हा मसराचा बी खांडवा घ्यायचा कमेंट सांगा. पण मेन म्हणजे शेरड पहिला विकणार आहे आम्ही, खरंच विकणार आहे. अरे शेरड नको आहे ते आम्हाला, काय होत नाही लय वैतागून जीव गेलाय.
आली हात
दोघांना म्हणून काय म्हणून करायचं? अं कुठं जायला हाय का यायला हाय का काय? ए हाली गे हाली हो.
लगीन झाल्यापासून अजून मी सासरवाडीला नाही.
लगीन झाल्यापासून कुठं आम्ही दोघं नाही दवाखान्यात तिघांच्या आत पडायला गेलं गेलो तर आता त्यांच्या डोळ्यातनी खपायला लागलो, बांधणं चालू केली.
मसरासाठी करण्यासाठी लगीन झाल्यापासून पै पाहुण्याकडे नाही दोस्तांनो, मी हळद काढायला पण गेलो नाही अजून कुठं.
काय करायचं काय?
हळद काढायला सुद्धा पै पाहुण्यात गेलो नाही,
आता जाता काय हालत काढाय मग तुमची?
हळद काढायला सुद्धा पै पाहुण्यात गेलो नाही या चित्राबामुळं. म्हणून आता वेळ आली म्हणून आता इकडे बघा, खरंच इकडे दोस्तांनो, मी काय चेष्टा करणारा माणूस नाही. मी अजून कुठं सुद्धा हळद काढायला गेलो नाही, ना सासरवडीला गेलो नाही, ना कुठं नाही. मी फक्त ह्या मसराच्या शेणाच्या खांडव्यात मला पुरलंय. काय सांगायचंय तुम्हाला दोस्तांनो. आले हो हो
ओहो
हा भैया खा, पुन्हा भेटायचं नाही. हो हो
काय मोहरत चालली हाली गे. आता जाऊ काय मीच मग?
तुला मसरा काही नाही.
नाही नाही मसरा आहे का ना बारकी बाळ आहे का शिबडी पुरगी आहे मी.
ए जा बघतोय धमक किती चालाय.
पोरं आणून नाही नाही पोरं आणून धावल्यावर काय चॅलेंज देणार तुम्हाला? आ
माझ्याकडे नाही रुपडिया, मी झालोय महान, भावानं मला भिकारी केलं. आता मला पैसे मागायला.
बघा आपला खांडवा काय बघा, हे सगळं आला बघा बघा कसं आहे खांडवा, ही पूर्ण ही काय जाय करडा सकट शारडा सकट. कुणाला घ्यायचे असतील तर लवकर या.
खरंच एकच नंबर आहे खांडवा. करड बोकड आहे तिथं दोन तीन, अं, कितीतरी सहा त्यातली दोन तीन मरले ती बघा. मग हाय ती जरा बरे आहे ती, पण लवकर या, कारण माझा खांडवा इकाय जाय म्हणजे इकाय जाय. परत मसर हळूहळू बघ. शर्ट तर पहिल्यांदा ऐकणार आहे मी. लय वैताग दिलाय घराबारानं मला. हा ही नवरा नको म्हणतोय, सकाळी तर नुसता रडकुंडी जीव आला माझा. हा आणि अजून बी मलाच लावते जाते आता पोरं आणायला, का करू जाते आता कना कना चालत चालत. सगळ्याच्या डोळ्यात मी खुपती या. आ नवऱ्याला नको वाटतंय चालायला, असं चालतोय नवरा आणि मी आता अशी चालत जाते.